नेर तालुक्यातील उदापूर ते मुकिंदपूर रस्त्याची अत्यंत खराब अवस्था झाली असून विद्यार्थी, शेतकरी, गावातील नागरिक व सामान्य नागरिकांना शहरात विविध कामानिमित्त याच मार्गाने यावे लागत असल्याने जीव मुठीत घेऊन यावे लागते. तरीही स्थानिक प्रशासन बघ्याची भूमिका घेऊन कुंभकर्णी झोपेतच आहे. उदापूर ते मुकिंदपूर रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता हेच वाहन चालकांना व येणाऱ्या जाणाऱ्या जनतेला कळत नाही. ग्रामीण भागातील रस्ते गावखेड्यांना जोडणारे महत्त्वाचे दळणवळणाचे साधन मानले जाते. जर रस्ताच खराब असेल तर ग्रामीण भागातील शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक प्रगती खुंटते. यामुळेच ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास खुंटला जातोय. याकरिता नेर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उदापूर ते मुकिंदपूर रस्त्यावरील खड्ड्यात बेश्रमाची झाडे लावून कुंभकर्णी झोपेत असलेल्या प्रशासन व राजकीय पक्षांच्या नेत्यांचा जाहीर निषेध करून जागृत केले. आंदोलन करतेवेळी मनसे तालुकाध्यक्ष बाळासाहेब कठाळे, मनविसे तालुकाध्यक्ष प्रणील जाधव, तालुका उपाध्यक्ष शिवा माने, सूरज चव्हाण, अनुप ठाकरे, विश्वजित इंगोले, अजय आडे, राधेश्याम आसरे, सूरज वानखडे, सतीश वालदे, आकाश जोधडे, प्रवीण बावणे व अनेक गावकरी आणि मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेर तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी बाणगाव रस्त्यावर पडलेल्या मोठ्या प्रमाणातील खड्डे वर्षानुवर्षे तसेच आहे. यासाठी प्रशासनाला व शासनाला जाग यावी याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी खड्ड्यात उभं राहून व बेश्रमाचे झाडं लावून या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. आमची अशी मागणी आहे की हा रस्त्याचा पूर्ण नूतनीकरण येत्या 2 महिन्यात झालं तर ठीक, अन्यथा याविरोधात मनसे स्टाईल आंदोलन नेर तालुक्याच्या वतीने करण्यात येईल.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.